जोर जुलूम के टक्कर में, जोर जुलूम के टक्कर में कामगार एकजुटीचा, कामगार एकजुटीचा.
काय वक्ता काय वक्ता काय संयुक्त कृती समितीचा, संयुक्त कृती समितीचा. हम सब एक है, हम सब एक है, हम सब एक है.
आजचं आंदोलन हे काही एका दिवसात आंदोलन तयार झालेलं नाही. गेल्या 2 वर्षापासून सतत पाठपुरावा शासनाकडे करून दरवेळेला आश्वासनांवर बोळवणी केली असल्यामुळे कर्मचाऱ्यांचा उद्रेक फार मोठ्या प्रमाणात झाल्यामुळे कर्मचारी आज धरणे आंदोलनामध्ये सामील झालेले आहेत. शासनाने प्रत्येक गोष्ट लिखित स्वरूपात देऊन मान्य केल्यावर देखील त्याची अंमलबजावणी शासनामार्फत होत नसल्यामुळे आणि एसटीचा कर्मचारी हा नेहमी महाराष्ट्र शासनाच्या प्रगतीमध्ये अग्रेसिव्ह सहभागी असल्यामुळे त्याची फसवणूक होण्याच्या निषेधार्थ आजचे हे धरणे आंदोलन सुरू झालेलं आहे. बेमुदत आहे. मुख्यमंत्री साहेबांनी 7 तारखेला मिटिंग घेऊन आश्वासित केलं होतं की 20 ऑगस्टला तुमच्या मागण्यांचा रोडमॅप तयार करून आणा. 20 तारखेवर त्याच्यावर अंतिम तोडगा काढून तुम्हाला राज्य सरकार एवढं वेतन देण्याचा प्रयत्न शासनामार्फत करण्यात येईल. परंतु आज तागायत मिटिंग लावली नाही. गणेश उत्सवाचा फार मोठा सण आहे. संघटनेची आणि कृती समितीची कुठलीही असं हेतुपुरस्सर सरकारला डॅमेज करण्याचे किंवा कोणताही हेतू नाही. सगळे कर्मचाऱ्यांनी उत्स्फूर्तपणे हा धरणे आंदोलन केलेलं आहे. हे कोणत्याही राजकीय पक्षाच्या हेतूने प्रेरित नसून उत्स्फूर्तपणे निर्माण झालेलं असं आंदोलन आहे. त्यामुळे संघटनेच्या वतीने आणि कृती समितीच्या वतीने मुख्यमंत्री साहेबांनी, जे अतिसंवेदनशील आहेत आणि सामान्य जनतेचे सरकार म्हणून त्यांचे प्रख्याती आहे, त्यांनी या एसटी कर्मचाऱ्यांच्या मागण्यांकडे लक्ष द्यावं आणि त्यांचं वेतन हे राज्य सरकारी कर्मचाऱ्यांप्रमाणे करण्याबाबतचं उचित कारवाई करावी, जेणेकरून कर्मचारी हे त्यांच्या कुटुंबाचं उदरनिर्वाह आणि इतर गरजा भागू शकतात.
आपलं नाव?
योगराज पाटील.
विभागीय कार्यशाळा जळगाव कामगार संघटनेचे सेक्रेटरी म्हणून बोलतो आहे. आम्ही दिनांक 9 तारखेला क्रांती दिनाच्या दिवशी संयुक्त कृती समिती स्थापून पूर्ण राज्यभर धरणे आंदोलनाची आम्ही नोटीस दिलेली होती. त्या अनुषंगाने माननीय मुख्यमंत्री साहेब यांनी 20 ऑगस्टला आमची मुलाखत बोलवण्याबाबत आश्वासन दिलेलं होते. परंतु 20 ते आज जवळजवळ 3 सप्टेंबर तारीख येऊन गेली, अजूनपर्यंत त्यांनी आम्हाला कुठल्याही प्रकारचा बैठकीसाठी निमंत्रण दिलेलं नाही. आमच्या राज्य सरकारी कर्मचाऱ्यांप्रमाणे वेतन आमचा जो 18पासून ते 24पर्यंतचा जो थकबाकी आमची राहिलेली आहे महागाई भत्त्याची, ती थकबाकी आम्हाला मिळावी, कॅशलेस मेडिकल आमच्या कर्मचाऱ्यांना लागू व्हावं, अशा आणि आर्थिक स्वरूपाच्या वेगवेगळ्या न्याय मागण्यांसाठी आम्ही आज दिनांक 3 सप्टेंबर 2024पासून प्रत्येक आगारनी आहे आणि प्रत्येक रापमाच्या युनिटनी आहे धरणे आंदोलन करत आहोत. आणि आपल्या माध्यमातून मी सरकारला विनंती करतो की आमच्या सर्व मागण्या या न्याय मागण्या असून वर्षानुवर्ष आमच्या या मागण्यांवरती कुठल्याही सरकारने दुर्लक्ष केलेलं आहे. तरी आपल्या माध्यमातून माननीय शिंदे साहेबांना मी विनंती करतो की आमच्या या न्याय मागण्यांना त्यांनी पूर्ण पूर्तता करावी आणि हे धरणे आंदोलन आमच्यावाला यशस्वी करून आमच्या कर्मचाऱ्यांना कामावर बोलवण्यासाठी त्यांनी निमंत्रित करावं.